Panhala वरील नरके पब्लिक स्कूलमध्ये गणराया अवॉर्ड वितरण सोहळा पार पडला. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते विधायक उपक्रम राबवणाऱ्या मंडळांना पारितोषिकं देण्यात आली. त्यामध्ये शाहूवाडी तालुक्यातील साळशी इथल्या सिद्धिविनायक मित्र मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. दरम्यान विविध मंडळांचा तसेच गणेश उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य करणाऱ्या पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, पत्रकार यांचा गुप्ता यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शाहूवाडी उपविभागीय अधिकारी यांच्या हद्दीतील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आणि शिस्तबद्ध रीतीनं गणेश उत्सव पार पाडणाऱ्या तरुण मंडळांचा सत्कार करण्यात आला. तसंच उत्सवासाठी योगदान देणारे पोलीस पाटील आणि पत्रकार यांना पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. शाहूवाडी तालुक्यातील साळशी इथल्या सिद्धिविनायक मित्र मंडळानं प्रथम क्रमांकाचा गणराया अवॉर्ड पटकावला, तर द्वितीय क्रमांक panhala इथल्या बालाजी तरुण मंडळाला मिळाला. तृतीय क्रमांकासाठी श्रीनाथ वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ, तर उत्तेजनार्थ क्रमांक कळ्याच्या भैरवनाथ डेव्हलपर्स तरुण मंडळ, अर्जुनवाड्याचा हनुमान तालीम मंडळ आणि आवाज तरुण मंडळ यांना देण्यात आला. तसंच गणेश उत्सवात शिस्तबद्ध सहभाग घेतल्याबद्दल तेवीस मंडळांना प्रमाणपत्र देण्यात आली. Kolhapur च्या गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मला पाहायला मिळाले. सामाजिक समतोल राखावा असा आदर्श छत्रपती शाहू महाराज यांनी घालून दिल्यानं मोहरममध्ये हिंदू लोक पीर पंजाची प्रतिष्ठापना करतात, तर गणपती सुद्धा मुस्लिम लोक बसवतात, हे पाहून मी अत्यंत समाधानी झाल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी नमूद केलं. Kolhapur जिल्ह्यातील आठ हजार पाचशे सार्वजनिक मंडळांनी गणपती बसवल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी शाहूवाडी विभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, Panhala चे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय घेरडे, कैलास कोडगे, ज्ञानदेव वाघ यांच्यासह शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधीक्षक, पोलीस कर्मचारी आणि तरुण मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.